जालना शहराचे आमदार सन्माननीय कैलासजी गोरंट्याल साहेब जालना शहरामध्ये एका कार्यक्रमामध्ये बिनधास्तपणे ते नाचलेले आहे, डान्स केलेला आहे त्यांनी. खरं जर बघितलं, आमदार, खासदार, नगरसेवक जे असतील यांनाही एक खाजगी जीवन असतं, वैयक्तिक जीवन असतं. तर असेच आमचे स्थानिक आमदार जालन्याचे कैलासजी गोरंट्याल साहेब यांनी अगदी आपल्या बिनधास्तपणे डान्स केलेला आहे. तर आपण पाहू शकता PNI यूट्यूबच्या माध्यमातून. तसेच या बघितल्यानंतर आपण आपल्या प्रतिक्रिया कळवाव्यात हीच सर्वांना विनंती. सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कळवा आणि मुंब्र्याचे सन्माननीय आमदार आपल्या अभ्यासाच्या जीवावर ते अगदी फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित असणारे आणि घटनेला आपल्या पूज्य मानणारे आमदार सध्या महाराष्ट्रामध्ये गाजत आहेत. यानंतर आमच्या जालन्याचे आमदार सन्माननीय कैलासजी गोरंट्याल हे पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यांचा व्हिडिओ व्हायरल होईल असं, आणि हा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे, कारण खरं तर आपले विचार, आपले म्हणणे अगदी आपण चांगल्या प्रकारे दमदारपणे मांडणं फार गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे जी सत्ता चालू आहे, केंद्रामध्ये ज्याप्रमाणे जी सत्ता चालू आहे, महाराष्ट्र आणि केंद्रामध्ये लोकशाही उरलेली नाही, लोकशाही आहेच नाही असं आज आपल्याला दिसत आहे. कारण आपण बघत आहोत, केंद्रातील सरकार महाराष्ट्रातील लोकांवर आणि इतर राज्यामध्ये ईडीचा वापर करून त्यांना दबावतंत्र करून हे सर्व राजकारण चालू आहे. आणि येणाऱ्या 2024मध्ये आपण बॅलेट पेपरने जर परत मतदान झालं तर हे सरकार परत येऊ शकतं. तर बऱ्याच डिबेट्समध्ये बरीचशी लोकं, बरीचशी कायदेमंत्री, कायदेतज्ञ यांनी वापरलं आहे. मग ते उत्तर भारत असो, महाराष्ट्र असो, मोठी मोठी पत्रकार मंडळी असो, यांनी सर्वांनी सांगितलेलं आहे की अगर तुम्हाला जर जिंकून यायचं असेल तर बॅलेट पेपरवर मतदान होऊ द्या आणि आमने सामने लढाई होऊन गेली पाहिजे, होऊन जाऊ द्या, अशा मोठ्या प्रमाणात. परंतु हे केंद्र सरकारचं असलेलं तानाशाही सरकार मात्र त्यांनी मीडिया विकत घेतलेला आहे. आणि हे मीडियावरती आज आपण बघत आहोत की हे ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विरोध होत आहे ते टीव्हीवरती कुठल्याही प्रकारचे चॅनलवरती दाखवले जात नाही. फक्त एकच माध्यम आपल्याकडं उरतं, ते म्हणजे यूट्यूब. तसंच हे आपलं PNI Mumbai हे यूट्यूब आहे आणि आपणसुद्धा आपले विचार प्रखर मांडायचा प्रयत्न करत असतो, कारण बाबासाहेबांनी आपल्याला भारताला लोकशाही दिलेली आहे आणि ही लोकशाही जगामध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. त्यामुळे आपले विचार आपण मांडले पाहिजेत. बरेच लोक असे आहेत की ते आपले विचार मांडत नाहीत, आपले म्हणणे मांडत नाहीत, घाबरतात. तर आपण न घाबरता आपले विचार मांडले पाहिजेत. तर या PNI YouTube Mumbai चॅनलला आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपले विचार मांडत राहा. आपले कमेंटमध्ये आपले विचार मांडले पाहिजेत, आपण बोललं पाहिजे. कारण आपण जर बोललं तरच कळेल की नेमकं आपले विचार काय आहेत आणि नेत्यांचे विचार काय आहेत, कार्यकर्त्यांचे विचार काय आहेत, कार्यकर्ता कुठं चुकतो. तर हे आपण आपले विचार मांडणे गरजेचं आहे. यालाच आपण लोकशाही म्हणतो. लोकशाही, लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य, याला आपण लोकशाही म्हणतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.